नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजचे टोमॅटोचे बाजारभाव, टोमॅटोची आजची परिस्थिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला टोमॅटोचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती समजेल. तर आज वार शनिवार, दिनांक 6 सप्टेंबर 2025. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे पारनेर, त्याचबरोबर सिन्नर, त्याचबरोबर अकोले, संगमनेर या ठिकाणाहून चांगल्या प्रकारे टोमॅटो बाजारमध्ये येत आहे. सध्या टोमॅटो चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या दर्जाचे, ग्रेडिंग केलेला, प्रतवार केलेला माल सध्या संगमनेर मार्केटमध्ये येत आहे. सध्या टोमॅटोमध्ये चिरका, काळे डाग, लूजपणा कमी पाहायला मिळत आहे. याचे कारण असे आहे, सध्या पावसाने मुसंडी मारलेली आहे. पाऊस कमी प्रमाणाने पडत असल्याने टोमॅटोमध्ये सडघाण कमी प्रमाणात तयार होऊ राहिलेली आहे. त्याचबरोबर टोमॅटोची साईजही चांगली झालेली आहे. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आर्यमान, मेघदूत, साऊ, 6242 ह्या व्हरायट्या मुख्यत्वे आज पाहायला मिळाल्या. परंतु सध्या मार्केटमध्ये टोमॅटोच्या बाजारभावाने डोके खाली घातलेले आहे. बाजारभावाने डोके खाली घातल्याने शेतकऱ्यांमध्ये सध्या नाराजगी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. टोमॅटोने पुन्हा एकदा शेतकऱ्यांना अंगठा दाखवलेला आहे. सध्या संगमनेर मार्केटमध्ये एक नंबर मालाला क्वालिटीनुसार बाजारभाव हा 200 ते 300 इतका भेटत आहे. तर मीडियम माल 100 ते 200 याप्रमाणे विकत आहे. गोल्टी माल क्वालिटीनुसार 50, 60, 70, 80 या पद्धतीने आज मार्केटमध्ये विकली गेली. तर ह्या अशा बाजारभावामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर मोठ्या प्रमाणात निघत आहे. तेवढ्याचप्रमाणे व्यापारी बंधूंनाही हा तोटा सहन करावा लागत आहे. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.